Nagpur जिल्ह्यात रामटेकचा महाविकास आघाडीचा उमेदवार रश्मी बर्वे यांची जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरविण्यात आली आहे. यावर नाना पटोले यांना विचारले असता त्यांनी आम्ही दुसरा उमेदवार तयार ठेवलेला आहे. राजकीय द्वेषापोटी या प्रकारची कारवाई झालेली आहे. भाजप हा घाबरलेला पक्ष आहे. त्यामुळे ते खालच्या लेव्हलच्या राजकारण करायला निघालेले आहेत. सत्तेतून बाहेर जाण्याची भीती निर्माण झाली आहे, असेही नाना पटोले म्हणाले.
अवैध ठरवण्यात आला, दुसऱ्या जात समितीने निर्णय दिला, दुसरा उमेदवार कोण?
दुसऱ्या उमेदवाराचं पण आम्ही बॅकअप फॉर्म भरलेला होता, त्यामुळे दुसरा आमच्याकडे उमेदवार आहे. पण राजकीय द्वेषापोटी या पद्धतीची कारवाई झाली हे सुद्धा नाकारता येत नाही. भाजप घाबरलेला पक्ष आहे आणि त्यामुळे या खालच्या पातळीवर ते येऊन या लेवलचं चुक राजकारण करायला ते निघालेले आहेत. स्वाभाविक आहे की त्यांना आता सत्तेतून बाहेर जायची भीती निर्माण झालेली आहे. असफल प्रयत्न ते करतात.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.